नमस्कार, आपण पाहतोय पनवेल महानगरपालिका क्षेत्रातल्या खारघर शहरामध्ये सेक्टर 20 या ठिकाणी आपण आहोत. पावसाळा सुरू झालेला आहे, परंतु तरी देखील पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या रस्त्याच्या कडेला जी मोठमोठी झाडं आहेत त्या झाडांच्या फांद्या, ज्या धोकादायक फांद्या आहेत त्या तोडण्याचं काम सुरू करण्यात आलेलं नव्हतं. सेक्टर 20 स्प्लेंडर सोसायटीच्या समोरील दोन्ही बाजूला अशा पद्धतीची मोठ्या प्रकारची झाडे होती, मात्र पनवेल महानगरपालिका प्रशासनाचं ह्याकडे दुर्लक्ष होतं. या विरोधात भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 4च्या उपाध्यक्षा झुमा चक्रवर्ती यांनी आज आवाज उठवल्यानंतर पनवेल महानगरपालिका प्रशासनानं त्याची दखल घेतलेली आहे आणि आज सकाळपासून ह्या फांद्या तोडण्याचं काम पनवेल महानगरपालिका प्रशासनानं केलेलं आहे. आपण पाहू शकता याचं थेट प्रक्षेपण ज्या पद्धतीनं भाजपाच्या झुमा चक्रवर्ती यांनी पनवेल महानगरपालिकेकडं मागणी केलेली आहे त्याची सुरुवात तूर्त झालेली आहे. तरी देखील अनेक फांद्या अजून तोडायच्या बाकी आहेत, ज्या धोकादायक आहेत, ज्या पदपथावरती येत आहेत, परंतु त्याची सुरुवात किमान आज झालेली आहे. आपण जाणून घेऊयात प्रतिक्रिया ह्या मागणीसाठी ज्यांनी पाठपुरावा केला त्या भाजपाच्या प्रभाग क्रमांक 4च्या उपाध्यक्षा झुमा चक्रवर्ती मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ज्या पद्धतीनं सेक्टर 20मध्ये ह्या सगळ्या ज्या धोकादायक झाडांच्या फांद्या पदपथावरती लटकत होत्या, आपण काय मागणी केलेली होती आणि आज कोणत्या प्रकारची कारवाई झाली?
नमस्कार, मैं बीजेपी के प्रभाग 4 की उपाध्यक्ष हूँ. जैसे कि आप देख रहे हो कि बारिश चालू हो गया है और यहाँ पे आप देख सकते हो कि टहनियाँ कितने बड़े हुए थे. ये सारे महानगर पालिका को ये कट करना चाहिए था, परंतु उन्होंने किया नहीं था. तो हमने उनको पत्र लिखा था कि आके ये जो भी फांदी है, जो भी टहनियाँ है पेड़ों के, वो जो झुके हुए रास्ते के और देख सकते हो आप, यहाँ पे लोग आके बैठते हैं, यहाँ पे सारे सिटीजन्स जो है वहाँ पे बैठे हुए हैं, तो ये उनके ऊपर गिर के कोई भी इंसिडेंट हो सकता था. लेकिन आज जब हमने पत्र लिखा था और पनवेल महानगर पालिका आज आके ये आप देख सकते हो, ये सब कटाई और छटाई करके गए यहाँ से. और मैं पनवेल महानगर पालिका को बहुत बहुत धन्यवाद बोलती हूँ और हमारे आमदार प्रशांत जी ठाकुर और परेश ठाकुर जी का बहुत बहुत धन्यवाद करती हूँ कि उनके ही नेतृत्व में मैं सारे काम करती हूँ और उनके ही नेतृत्व में सारे काम आगे भी करते रहूँगी. और हम हमेशा चाहते हैं कि हम लोगों का सेवा करें और लोगों का अच्छाई करें. कि आप देख सकते हो, आज फिर से मैं एक बार महानगर पालिका को धन्यवाद करती हूँ, उनके कर्मचारियों को कि वो आए, आके ये सारे काम करके गए. धन्यवाद.
धन्यवाद. या होत्या बीजेपीच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 4च्या उपाध्यक्षा झुमा चक्रवर्ती मॅडम. जसं आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक 4मध्ये सेक्टर 20 स्प्लेंडर सोसायटीच्या समोर अनेक ज्या धोकादायक फांद्या होत्या त्याची छाटणी झालेली आहे. अनेक काही झाडांच्या छाटणी करणं बाकी आहे, परंतु पनवेल प्रशासन त्याची कारवाई पुढील काही दिवसांमध्ये करणार आहे असं आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलेलं आहे. तूर्त पनवेल महानगरपालिका प्रशासनाचं आभार झुमा चक्रवर्ती यांनी व्यक्त केलेले आहेत. मॅडम धन्यवाद.
ठीक हुआ है बोलना?